आपण पाहताय चांगभलं_न्यूज.
आजही तेच करतायत. म्हणून त्यांना या सर्व गोष्टीपासून बाजूला ठेवणं ही काळाची गरज आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली आणि त्या घटनेच्या माध्यमातून आपल्याला जो मताचा अधिकार मिळाला हा विक्रीसाठी नाही आहे, तो बजवायसाठी आहे. ते कर्तव्य म्हणून बजवा. आपलं कर्तव्य आपण कोणाला विकू शकत नाही, कारण आपण आपलं कर्तव्य ज्यावेळी विकतो त्यावेळी आपण आपलं स्वाभिमान हा गहाण टाकत असतो. मग त्या माणसाला आपण पुन्हा अधिकारवाणीनं काही बोलू शकत नाही. म्हणून मत देत असताना अत्यंत शांततेनं, विचारपूर्वक, कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपण वीस तारखेला काँग्रेसच्या चिन्हापुढचं बटन दाबून बाबांना बहुसंख्य मतांनी निवडून आणा. मला खात्री आहे की ही निवडणूक आपण अर्ज भरला त्या दिवशी जिंकलेली आहे. वीस तारखेला फक्त आपल्याला ती मताच्या पेटीमध्ये उतरवायची आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना अत्यंत जबाबदारीनं ते काम करावं आणि तेवीसचा गुलाल हा तुमचा असणार आहे एवढंच सांगतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.